नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी, नवीन योजना लागू, कर्मचाऱ्यांना होणार आता फायदाच फायदा. जाणून घ्या या योजनेविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे म्हणजे ई पी एफ ओ सहाय्यक आयुक्त मनोज पटेल आणि अंमलबजावणी अधिकारी दिनेश गर्ग यांनी सांगितले की केंद्र सरकारने खाजगी संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी प्रधानमंत्री एल ए एल आय योजना सुरू केली आहे. ही योजना एक ऑगस्ट पासून संपूर्ण भारतात लागू केली जाईल. त्यांनी भसोद धुरी येथील औद्योगिक unit K R P L येथे आयोजित जागरूकता चर्चासत्रात ही माहिती दिली. मनोज पटेल आणि दिनेश गर्ग म्हणाले की ही योजना औद्योगिक युनिटच्या युनिट्सना चार वर्षासाठी आणि इतर नियोक्त्यांना दोन वर्षासाठी लागू असेल. त्यांनी सांगितले की ई पी एफ ओचे देशभरात सात पॉईंट त्र्याऐंशी कोटी पी एफ धारक आहेत, ज्यांना सुमारे एकशे पन्नास कार्यालयाद्वारे सेवा पुरवल्या जात आहे. या योजनेसाठी नोंदणी एक ऑगस्ट पासून सुरू होईल आणि एकतीस जुलै दोन हजार सत्तावीस पर्यंत चालेल. ही योजना दरमहा एक लाख रुपये पगार घेणाऱ्यांना देखील लागू असेल, परंतु त्यांना देण्यात येणारी पंधरा हजार रुपये रक्कम दरवर्षी दोन हप्त्यांमध्ये दिली जाईल. ही योजना कर्मचाऱ्यांसाठी तसेच उत्पादकांसाठी आहे. या अंतर्गत दहा हजार रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मालकांना दरमहा एक हजार रुपये म्हणजे दहा हजार एक ते वीस हजार रुपये उत्पन्न असलेल्यांना दोन हजार रुपये आणि वीस हजार ते एक लाख रुपये उत्पन्न असलेल्यांना दरमहा तीन हजार रुपये दिले जातील. अधिकाऱ्यांनी कर्मचारी आणि उद्योगपतींना या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचे आवाहन केले. या योजनेसाठी सुमारे एक लाख कोटी रुपयांचे केंद्रीय बजेट ठेवण्यात आले आहे आणि याद्वारे सुमारे तीन पॉईंट पाच कोटी नवीन नोकऱ्या निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी संस्थेचे महाव्यवस्थापक सागर सिद्धू यांच्या हस्ते ई पी एफ ओ अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.